नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे इडली. इथं आपण रेशनचा तांदूळ घेतला आहे जाड. मी आता हे 4 वाट्या रेशनचे तांदूळ घेणार आहे. 2, 3, 4 वाट्या रेशनचा तांदूळ घेतलाय जाड, स्वच्छ साफ करून. आता 1 वाटी उडदाची डाळ, इथे 1 वाटी उडदाची डाळ घेतली आणि एक अर्धा चमचा मेथी दाणे. हे आता आपण धुवून भिजत घालूया. इथं आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. आता हे साईडला ठेवून देऊया. तांदूळ बघा किती छान भिजलेत. तांदूळ मी 7 तास भिजवून घेतलेत. उडदाची डाळ, मेथी दाणे, तांदूळ बघा कसे हातानेच तुटतात, तुकडे होतात. आता आपण हे बारीक करून घेऊया. तांदूळ आता आपण वाटून घेऊया. इडली मऊ होण्यासाठी मी इथं भात घेतला शिजवलेला 1 वाटी. सकाळी ज्या वाटीने तांदूळ आपण उजून घेतले त्याच वाटीने मी 1 वाटी भात घेतलाय. तो आता आपण याच्यात टाकून बारीक करून घेऊया. दोन याच्यात थोडा अर्धा अर्धा करून वाटून घेऊया. असं बारीक करून घ्यायचं. ह्या पद्धतीने बारीक करायचं एकदम. अशाच प्रकारे सगळं पीठ वाटून घेऊया. इडलीसाठी असं घट्टच पीठ वाटायचं. आणि आता आपण रात्रभर आंबायला ठेवून देऊया. इडलीचं पीठ रात्रभर भिजून दिले. बघा कसं छान भिजलंय पीठ, कशी जाळी आली आहे, कशी जाळी आली छान. हलक्या हाताने असं हलवायचं. कसं पीठ फुगले आपलं, मस्त जाळी आली त्याला. आपल्याला जेवढं पीठ पाहिजे वापरायला तेवढ्या पिठात आपण मीठ टाकून घ्यायचं आणि बाकीचं पीठ 2 दिवस फ्रीजमध्ये पण राहू शकतं. आता आपण इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेऊया.
इडलीच्या भांड्यात 2 ग्लास पाणी टाकून घेतले. इथं आपण इडली होईपर्यंत चटणी करून घेऊया. त्यासाठी मी एक नारळाचे काप करून घेतले, आलं, लसूण, 2 चमचे शेंगदाणे भाजून घेतलेत, हिरव्या मिरच्या घेतल्या 7-8, कढीपत्त्याचे पानं, कोथिंबीर आणि मीठ. पाणी टाकून बारीक वाटून घेऊया. चटणी आपली वाटून झाली आहे. आता आपण काढून घेऊया भांड्यात. आपण चटणीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी इथं मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली का कढीपत्ता, मिरची, आपली चटणी तयार आहे. इडली बनवण्यासाठी 15 मिनिटं मी गॅस चालू ठेवलेला आणि 5 मिनिटासाठी मी असंच ठेवलेलं. इडली आपली झाली आहे, आता आपण काढून घेऊया. आपली इडली बघा किती छान मऊ झाली आहे. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती मऊ लुसलुसीत झाली. आपली इडली आणि चटणी तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.